जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे तालुका खटाव येथे सरपंच केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सरपंच केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस व रायफल सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल व पिस्तूल आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा व लक्ष आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाबे आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, वाईकरांचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, नांदेड सिटीचा भारत आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक व घोटचा छोटा सर्जा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.